आज आपण तयार करणार आहोत गाड्यावर मिळते तशी पालकची गोल भजी. आतून जाळीदार वरून एकदम कुरकुरीत अशी ही पालक भजी कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. ही पालक भजी तर घरी सर्वजण बनवतात, पण बऱ्याच वेळेला ती जाळीदार बनत नाही, मध्ये असा गड्डा तयार होतो त्याचा, मधलं पीठ कच्चं राहतं, जाळीदार पूर्णपणे बनत नाही. तर अशी जाळीदार भजी कशी बनवायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पालक घेतलेला आहे आणि पालकाचे देठ मी काढून टाकलेले आहेत. कवळा एकदम गावठी पालक आहे हा आणि हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही मेजरिंग कप ऐवजी वाटीसुद्धा वापरू शकता. एक मोठा चमचा इथे मी तेल घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं फेटून घ्यायचं काही सेकंद. फेटून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे 1 चमचा काळी मिरी, ती चांगली कुटून घेतलेली आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत ओवा, तर अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत आलं, लसूण आणि मिरची. तर इथे मी आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे आणि मिरची बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. 1 चमचा आलं, अर्धा चमचा लसूण आणि 3 मिरची मी इथे घेतलेली आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. यानंतर अर्धा चमचा इथे मी साखर घेतलेली आहे आणि पाव चमचा आपण इथे बेकिंग सोडा वापरणार आहोत. तर इथे हा पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करायचं आहे. हे सर्व एकजीव करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत पालक. तर इथे पालक चिरताना तो सुरुवातीला लांबट चिरायचा, त्यानंतर त्याला पुन्हा आडवं चिरून घ्यायचं, म्हणजे चौकोनी तुकडे झाले पाहिजेत असा पालक चिरायचा आहे. अर्धा कप पालक घेतलेला आहे आणि साधारण पाव कप कोथिंबीर इथे बारीक चिरून घेतलेली आहे. आता ह्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं हे नरम करून घ्यायचं आहे. भजी पूर्णपणे जाळीदार बनण्यासाठी या पद्धतीने तुम्ही भजी करून बघा, एकदम जाळीदार आणि हलकी फुलकी अशी ही भजी तयार होते. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे 1 कप बेसन. बेसन घेताना ते बेसन चाळून घ्यायचं आहे आणि नंतरच वापरायचं आहे. आता हे हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हे जे आपण पीठ तयार करणार आहोत ते पीठ जास्त पातळ असता कामा नये किंवा जास्त घट्ट असता कामा नये, असं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं.
इथे मी चांगलं हे मिक्स करून घेते आहे. इथे मी हिंग टाकायचं विसरलेली आहे, त्यामुळे पाव चमचा हिंग इथे मी घालते. तर तुम्ही पाण्यामध्येच हा हिंग घाला म्हणजे तो व्यवस्थित पसरेल. थोडंसं फेटून घेऊया आपण आणि एक मिनिटभर आपल्याला ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता असं केल्याने भजी जी आहे ती मस्त अशी जाळीदार तयार होते. बघा, हे मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आणि आता बघा, हे पीठ अशा पद्धतीचं असायला पाहिजे, चांगला ह्याचा गोळा असा पडला पाहिजे. खूप पातळ असता कामा नये किंवा खूप जाड असता कामा नये. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता आपण मस्त अशी तेलामध्ये भजी सोडूया. तर तुम्ही लहान किंवा मोठी जसं आकार तुम्हाला हवा असेल त्या आकाराने भजी इथे सोडू शकता. आणि बघा, भजी सोडल्यानंतर पटकन तेलाच्या वरती येते, त्यामुळे समजायचं की आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. अगदी हलकं फुलकं हे पीठ तयार झालेलं आहे, त्यामुळे भजी जी आहे ती पटकन तेलावर तरंगते आहे आणि मस्त अशी जाळीदार ही भजी तयार होणार आहे. भजीच्या पिठावरूनच कळते की भजी जाळीदार होणार आहे किंवा नाही, कारण ती लगेच तेलाच्या वरती येते आणि आपोआपच ही भजी जी आहे ती उलट झालेली आहे. असं झालं तर समजायचं की आपली भजी जी आहे ती आतपर्यंत व्यवस्थित जाळीदार तयार होणार आहे. आता मध्यम आचेवर आपण ह्याला व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत चांगलं तळून घेणार आहोत. तर इथे बघा, ही भजी जी आता आहे ती तयार झालेली आहे. तर आपण काढून घेऊया ह्याला. मस्त अगदी ही भजी तयार होते, स्वादिष्ट लागते आणि थंडीमध्ये वाफाळलेला चहा आणि गरमागरम ही भजी, वा क्या बात है. मस्त अशी ही भजी तयार झालेली आहे. पहिली बॅच आपली तयार झालेली आहे. आता आपण सेकंड बॅच तयार करतोय. तर ही भजी तळताना तेलाचं तापमान खूप जास्त नसावं किंवा खूप कमी नसावं, मध्यम स्वरूपाचं तेलाचं तापमान असायला पाहिजे. जर कमी असेल तर भजी तेल पितील आणि जर तापमान जास्त असेल तर भजी वरून तर सोनेरी दिसेल पण आतून ती कच्ची राहील. त्यामुळे तेलाचं तापमान जे आहे ते मध्यम स्वरूपाचं असायला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यामुळे भजी जी आहे ती मस्त अशी जाळीदार बनायला मदत होते. बघा, आपली सेकंड बॅच पण इथे तयार झालेली आहे. एक नाही तुम्ही 2, 3, 4 प्लेट खाऊन जातील इतकी मस्त ही भजी तयार होते. सध्या बाजारात पालक, मेथी भरपूर प्रमाणात येतात, तेव्हा तुम्ही ही अशी गोटा भजी नक्की तयार करून बघा. या पद्धतीने बनवल्यास तुमची सुद्धा भजी मस्त अशी जाळीदार आणि वरून कुरकुरीत तयार होईल. चला तर मग इथे मी सर्व भजी आता तयार करून घेतलेली आहे आणि सोबत मिरची देखील तळून घेतलेली आहे. चहासोबत आपण ह्याचा आस्वाद घेणार आहोत, तर तुम्ही ह्यासाठी चटणी पण तयार करून घेऊ शकता.
भजी बघा मस्त बिलकुल तेलकट झालेली नाही आहे, शिवाय एकदम जाळीदार तयार झालेली आहे. मी तोडून दाखवते, एकदम आतून जाळीदार तयार झालेली आहे, बिलकुल मध्ये गड्डा झालेला नाही आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.